नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी वार्ता मराठवाडा या YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, राज्य शासनाने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना 307 कोटी 25 लाख रुपयांचा निधी वाटप करण्यासाठी मंजुरी दिली आहे. हा निधी आत्ताच्या अतिवृष्टीचा नसून नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024च्या दरम्यान नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी हा निधी वितरणास मंजुरी दिली आहे आणि याचा शासन निर्णय 5 सप्टेंबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागाला एकूण 928.64 लाख निधी वितरणास मंजुरी दिली आहे. यामध्ये जालना जिल्ह्याला 10.54 लाख निधी वितरणास मंजुरी दिली आहे. नंतर परभणी जिल्ह्याला 35.46 इतक्या निधीला वितरणास मंजुरी दिली आहे. नंतर हिंगोली जिल्ह्याला 0.70 लाख एवढी आणि नांदेड जिल्ह्याला 239.9 लाख इतक्या निधी वितरणास मंजुरी देण्यात आली आहे. नंतर बीड जिल्ह्याला 46.84 लाख एवढा निधी वितरणास मंजुरी देण्यात आली आहे व लातूर जिल्ह्याला 12.05 लाख निधी वितरणास मंजुरी देण्यात आली आहे व धाराशिव जिल्ह्याला 27.20 लाख एवढ्या निधी वितरणास मंजुरी देण्यात आली आहे. आणि यामध्ये प्रति हेक्टरी 27,000 3 हेक्टर पर्यंत क्षेत्रासाठी वाटप करण्यात येणार आहे. म्हणजे हेक्टरी 27,000 इतके अनुदान अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार आहे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. अशाच शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर व कमेंट नक्की करा. धन्यवाद.